येऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीने आता कंबर कसली आहे. उरण विधानसभा मतदारसंघातील गव्हाण जिल्हा परिषद व पोयंजे पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उलवे शहरात पार पडलेला भारतीय जनता पार्टीमध्ये झालेला पक्षप्रवेश सोहळा राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. रविवारी Ramsheth Thakur international sports complex, Ulwe node येथे हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेना पक्षातील अनुभवी पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य व शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केल्याने गव्हाण जिल्हा परिषदेत आणि पोयंजे पंचायत समितीमध्ये भाजपची संघटनात्मक ताकद अधिक मजबूत झाली आहे. या भव्य पक्षप्रवेश सोहळ्याला माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी, भाजपचे ज्येष्ठ नेते जे. एम. म्हात्रे, भाजपचे ज्येष्ठ नेते वाय. टी. देशमुख, पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी सांगितले की, गेल्या काही महिन्यांपासून भारतीय जनता पार्टीत मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश होत आहेत. पनवेल व उरण या दोन्ही मतदारसंघात दोन्ही आमदार विकासाच्या दृष्टीने भरीव काम करत आहेत. त्यामुळे या परिसरात भाजप हा प्रमुख पक्ष बनला आहे, यात कोणताही वाद नाही. येणाऱ्या निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ दिला जाणार नाही. महायुती म्हणून आपण एकत्रितपणे निवडणुकीला सामोरे जाऊ. नव्याने आलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला मानसन्मान दिला जाईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भाजपचे ज्येष्ठ नेते जे. एम. म्हात्रे म्हणाले की, मी 6 ते 8 महिन्यांपूर्वी भाजपमध्ये प्रवेश केला. येथे जुना नवीन असा कोणताही भेदभाव नाही. मला आणि माझ्यासोबत आलेल्या कार्यकर्त्यांना योग्य तो मान मिळतो आहे. तुम्हालाही तोच मान मिळेल. येणाऱ्या गव्हाण जिल्हा परिषद निवडणुकीत आता महायुतीशिवाय पर्याय नाही, असे त्यांनी ठामपणे सांगितले. दरम्यान आमदार महेश बालदी यांनी आपल्या मनोगतात उलवे शहराच्या भविष्यासंदर्भात स्पष्ट भूमिका मांडली. उलवे हे 21व्या शतकातील महाराष्ट्रातील महत्त्वाचे शहर आहे. येथे जर कुणी दहशत पसरवण्याचा प्रयत्न करत असेल तर ती दहशत संपवण्याचे काम आपल्याला करायचे आहे. कमिशनखोरी व पाकिटमार वृत्तीला येथे थारा दिला जाणार नाही. हे शहर भयमुक्त, सुरक्षित आणि विकासाभिमुख करण्यासाठी नव्याने प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन काम करू, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. हा पक्षप्रवेश सोहळा शेकापचे ज्येष्ठ नेते संजय नाईक, भानुदास कडू, वहाळ ग्रामपंचायतीचे सदस्य प्रमोद कडू, मोरावे गावचे ज्येष्ठ नेते रामचंद्र पाटील, चंद्रकांत पाटील, कांती मामा, शिवसेना शिंदे गटाचे नेते कुलदीप तिवारी, पोयंजे ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच प्रवीण भोईर, शिवसेना उबाठा गटाचे रमेश भोईर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी रविशेठ पाटील, जितेंद्र म्हात्रे, विजय घरत, विठ्ठल शेठ ओवळेकर, उत्तम कोळी, मदन पाटील, मंगेश वाकडीकर, अविनाश गाताडे, निलेश खारकर, सचिन घरत, वितेश म्हात्रे, धीरज ओवळेकर, योगिता भगत, निकिता खारकर, यादव शेठ घरत, रामदास नाईक, मंगेश लबडे, प्रभुदास भोईर, संजय घरत यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे गव्हाण जिल्हा परिषद व पोयंजे पंचायत समिती क्षेत्रात भाजपची पकड अधिक मजबूत झाली असून येणाऱ्या निवडणुकांमध्ये महायुतीला याचा निश्चितच फायदा होणार असल्याचे राजकीय जाणकारांकडून बोलले जात आहे.
खऱ्या अर्थानं आज गव्हाण भागातील यासोबत पोयंजाचा सुद्धा पक्षप्रवेश आहे, पण गव्हाण गावातील जो आज पक्षप्रवेश होत आहे त्या पक्षप्रवेशामध्ये बामणडोंगरी गावातला प्रमुख संजयजी नाईक असतील, त्यानंतर भानुदास कडू वालचे असतील किंवा आपल्या वालमधून आमचे कांती मामा, म्हणजे त्यांचं नाव चंद्रकांत पाटील आहे परंतु कांती मामा फेमस ते आहेत, मोरामधून आरजी पाटील माझे मित्र, हे सर्व मंडळी येत असताना आम्हाला सार्थ अभिमान आहे की जिल्हा परिषदेची निवडणूक, पंचायत समिती निवडणूक येत असताना आणि त्या तदनंतर वहाल ग्रामपंचायत आणि गव्हाण ग्रामपंचायत निवडणुका होत असताना हा जो पक्षप्रवेश आहे हा पक्षप्रवेश भाजपसाठी गव्हाण विभागातील एक ताकद निर्माण करेल याबद्दल कुठलीही मला शंका नाही. आणि आम्ही तर आज बोलतो, मी काल पक्षप्रवेशाचं जेव्हा आपलं निमंत्रण यायला लागलं तेव्हा काँग्रेसमधील असतील, शेका पक्षात असतील, शिवसेनेत असतील, बऱ्याचशा कार्यकर्त्यांमधून एक एक मेसेज येत होता की काहीतरी विरोधक गव्हाण भागामध्ये आम्हाला ठेवा, तर सर्व तुमच्याकडे घेत आहे. ही भूमिका आज विरोधी पक्षाची झालेली आहे. आणि आपल्याला एकच सांगू इच्छितो की बोलायला आम्हाला 2च मिनिटं दिलेली आहेत, परंतु रामशेठ ठाकूर साहेबांच्या माध्यमातून इथं जेव्हा बीजेपीमध्ये असताना गव्हाण भाग जो मजबूत झाला, त्यानंतर आता आपले जय म्हात्रे साहेब प्रीतम शेठ आल्यानंतर अजून एक मोठा ग्रुप आला. आज त्या सर्वांच्या प्रेरणेने आज जो पक्षप्रवेश होतोय हा पक्षप्रवेश निश्चितच येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती तसे वाल आणि गव्हाण ग्रामपंचायत या भारतीय जनता पार्टीच्या स्वबलावर या निवडणुका जिंकल्या जातील, कोणाचीही ताकद उघड्या न घेता. आणि या येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे इथले विरोधक आहेत कोणाची नावं घेऊन आपल्याला मोठं करायचे नाही, परंतु दोन पुढारी दोन भागात आहेत, दोन्ही पुढाऱ्यांना एकी ग्रामपंचायतची सीट दिली निवडून येता कामा नये. या पद्धतीने एक दिलाने एक जोमाने काम करूया. आणि या पक्षप्रवेशामध्ये जे जे आज पक्षप्रवेश होत आहेत त्यांना सर्वांना नवी जुना, आम्ही आता 7 महिन्यापूर्वीच आलेलो आहोत बीजेपीमध्ये, आम्हालाही मान सन्मानाने इथं वागणूक मिळालेली आहे, तुमचाही मान सन्मान निश्चितच वरिष्ठांमार्फत केला जाईल.
एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण सर्वांचं कौतुक करूया. गव्हाण जिल्हा परिषद आणि पोयंजे पंचायत समितीतील आलेले सर्व बहादर कार्यकर्ते, कारण जिथे प्रामाणिक काम तुम्ही करत होतात, आजपासून भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही प्रामाणिक काम करणार आहात, याच्यासाठी जोरदार टाळ्या तुमच्यासाठी घ्या झाल्या पाहिजेत. आणि माझे मित्र संजयजी नाईक, भानुदासजी कडू, मोहनजी, प्रमोद कडू, नैना मॅडम, नैना कडू मॅडम, कुलदीप तिवारी, कांतीलालजी नाईक, आरजी पाटील साहेब आणि कांतीलाल पाटील साहेब आणि पोयंजेतील आपले सर्व सहकारी, खरोखर गेले अनेक महिने सातत्यानं भारतीय जनता पार्टीत होणारा पक्षप्रवेश बघितल्यानंतर मला वाटतं आता गव्हाण जिल्हा परिषद, आता जितू शेटनी सांगितलं, मला नाही वाटत आता कोण उरेल, कारण त्याचं एकच कारण आहे, ही गेली अनेक वर्ष सातत्यानं ज्या जोडीसाठी तिढा निर्माण करणारे होते ती जोडी आज एकत्र बसताना बघतोय. हे एकमेव कारण त्याचं मला वाटतं आहे. आणि खरोखर आप्पा आणि भाऊ ही मंडळी आता कोणीही किती, मी जरी मुलगा म्हणून गेलो कान फुकायला तरी तिथे काही चालायचं नाही, कारण ही जोडी आता एकदम व्यवस्थित ताट मानेनं पुढे जाताना पहिल्यापासून आपण बघतोय. आणि खरोखर कुठल्याही लहानांना म्हणजे नातवांपासून ते ज्येष्ठांपर्यंत ही जोडी गप्पा मारण्यात, मग कोणासोबतही अर्धा एक एक तास ही जोडी गप्पा मारत असते, कारण त्यांचे विचार त्यांना पटतात म्हणून समोरचे देखील तेवढाच वेळ त्यांच्याशी बसत असतात. मी नक्कीच या माध्यमातून सांगेन की आमदार प्रशांतजी ठाकूर आणि आमदार महेश बालदी साहेब यांच्या माध्यमातून आता आपण गेले अनेक महिने, अनेक वर्ष, आता मी महिने म्हणतो कारण मी 10 मे पासून आलोय भारतीय जनता पक्षात, त्याच्यामुळे सातत्यानं होणारी कामं आणि येणारं आंतरराष्ट्रीय दिबा पाटील विमानतळ याच्यात येणाऱ्या नोकर भरती याच्यात खूप सतर्कतेने आपण युवा पिढीला आपण तिथे घ्यायला मागतोय. फक्त एक लक्षात ठेवा, जे उघडपणे बोलतो की आजच्या पक्षप्रवेशाच्या माध्यमातून प्रत्येकाला इच्छा आहे एअरपोर्टला कामाला लागणं, परंतु 27 गावांमध्ये ज्यावेळी आपण याद्या किंवा ज्यावेळी आपल्याकडे बायोडाटाच येतात त्यावेळी आपल्या मुलांची पण मानसिकता तिथे काम करण्याची असली पाहिजे. हे कदाचित कोणी उघडपणे बोलत नाही, कारण 27 गावांमधले लागले पाहिजे मान्य आहे, परंतु किती नोकऱ्या पाहिजे आणि किती फॉर्म आले याच्यात फार तुटवडा आहे. नाहीतर मग नंतर वेळ अशी येते की बाहेरचे लागल्यावर मग आपण काही करू शकत नाही. आता सगळेजण ही मंडळी म्हणजे निलेशजी असतील, ही सगळी मंडळी हे खूप हाक मारतायत, तर त्या हाकेला आपण प्रामाणिकपणे साथ दिली पाहिजे या मताचा मी. नंतर वेळ निघून गेल्यावर याचा काही उपयोग नाही आणि आता इथे विरोधाला कोणी राहिलं नाहीये, त्याच्यामुळे जे काही आहे ते सर्व सामंजस्यपणाने आपण काम करूया एवढंच सांगेन. आणि पुन्हा एकदा आलेल्या सर्व शेतकरी कामगार पक्षातून असेल, शिवसेनेतून असतील किंवा काँग्रेसमधून असतील, या सर्व मंडळींचं मी मनापासून भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो.
की अतिशय आनंद आहे. या जावळे गावामध्ये काम दरवेळेला 25-30च्या पुढे आपली गाडी जातच नव्हती, ती आज शेठ यांच्या प्रवेशाने 350वर जाणार आहे, म्हणजे 100% आणि 350 मतं कव्हर करणं हे जो बूथचा अभ्यास करतो त्याला माहिती आहे की एक बूथचं गणित पूर्ण मतदारसंघातलं तिथे फिरत होतं. जे आपण कुठे कष्ट केले 600 मतांचे तेव्हा ती 300ची कव्हर होत होती. पण आज या जावळे गावकीनी निर्णय घेतला, सर्वांनी एकत्र येऊन निर्णय घेतला आणि ते आपल्याकडे येत आहेत. निश्चित माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, भारतीय जनता पक्षाला हे अभिमानास्पद आहे, गर्वास्पद आहे, त्यांचं सगळ्यांचं आम्ही स्वागत करतो. मग पोंज्याचे कार्यकर्ते असतील, संजीव नाईकजी असतील, हे सर्व कार्यकर्ते संजीवजी, काळजी करू नका, आता तुम्ही आमच्या सोबत आलात, आपल्याला सोबत घेऊन जायचं आणि आपल्याला उलवा नोड मधली दहशत संपवायची. हे मी आज पहिल्यांदा बघितलं की तुमची थोडीफार दहशत आहे, नाहीतर प्रत्येक वेळेला कार्यक्रम असला तर खंडीभर वरणात जी म्हण आहे ना ती करणारे काही जण तयार आहेत. जे म्हात्रे साहेबांचा, प्रीतम म्हात्रेंचा प्रवेश होता तेव्हा मुद्दामून झेंडे लावलेले की नाही, ह्या काही वृत्ती आहेत. म्हणजे त्यांना मी दरवेळेला सांगतो की अंड्यामध्ये कमिशन पाहिजे, नारळात कमिशन पाहिजे, मटणवाल्यांकडून पाहिजे, पेपरवाल्यांकडून पाहिजे, दूधवाल्यांकडून, हे बंद व्हायला पाहिजे. हे मानणारे आपण सर्वजण. आणि जो आलेला बाहेरचा समाज आहे तो असेल इथे उलवा नोड हे आपल्याला उद्याचं हे सर्वात प्रमुख महाराष्ट्रातलं शहर होणार आहे, हे मी जबाबदारीने सांगतो. या इथली लोकसंख्या 2 लाखाच्या आसपास होणार आहे. एका बाजूला आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, एका बाजूला अटल सेतू इथून अर्ध्या तासामध्ये विटीला पोहोचेल. एवढ्या जॉग्राफिकली आपण एवढ्या सेंटरला आलेल्या ठिकाणी हे भय भीती मुक्त राहिलं पाहिजे, हे मानणारे आपण सर्व. आणि त्याच्याकरता केंद्रापासून राज्यापासून प्रत्येकाने भयमुक्त राहायला पाहिजे. आपल्याला कोणाला दादागिरी करायची नाही आणि आपण कोणाची सहन करायचीच नाही या स्वभावाचे आपण आहोत. त्याच्यामुळे आणि एक बरं आहे, या व्यासपीठावर असलेल्या कोणीच त्यांना निवडणुकीत जवळ नव्हतं केले. मी आणि प्रीतम वेगळा लढलो तरी त्या प्रवृत्ती आमच्या विरुद्ध, आता आपण एक आहोत तरी विरुद्ध. त्याच्यामुळे हे असले पाकिटमार आपल्या जवळ नको. आपल्याला हा समाज भयमुक्त आणि विकासाच्या दृष्टीने घेऊन जायचं. म्हणजे एखाद्या प्रवृत्तीचं म्हणजे त्यांच्यावर भाषण करण्या एवढं ते कधी आमदार झाले नाही. मी तर लोकांच्या आशीर्वादाने 4 वेळा नगरसेवक, 2दा आमदार झालो, विषय संपला. पण ह्या असल्या प्रवृत्ती जागेवर ठेचल्या पाहिजेत. आता शेठ आज तुम्हाला सांगतो, पोयंज्याची लोक शिवसेनेतली सर्व प्रवेश करतायत. यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये गावामध्ये आपली रॅली अडवली होती आप्पा बारणेंची, आणि मला त्यांनी म्हणजे त्यांची तळमळ काय होती की आमचं मोपे रेल्वे स्टेशनला नाव मिळाले, मोप्याचं काहीच नाहीये, पोयंज्याचं नाव आलं पाहिजे, कारण रेव्हेन्यू व्हिलेज पोयंजे. मला त्या दिवशी प्रश्न समजला, अविनाश आहे तिथे सर्वजण आहेत, मी त्यांना सांगितलं त्याचा फॉलोअप मी करेन, तुम्ही काळजी करू नका. आणि आपण त्याचा फॉलोअप घेतला आणि 15 दिवसापूर्वी तिथे पोयंजे रेल्वे स्टेशन नाव पडलं. ती लोक आज भारतीय जनता पक्षामध्ये त्यांच्या गावाला काहीतरी मिळालं. ते म्हणाले मी 4-4 खासदार बघितले, म्हणजे बारणेंच्या अगोदर होते ते पुण्याचे बाबरांपासून करतोय, आधीच्या आमदारानं केलं. म्हणलं मी छोटा कार्यकर्ता आहे, तुम्ही माझ्यावर सोडा, मी करतो. कारण आपण आता इथलेही 4 रेल्वे स्टेशन आपण केले, म्हणजे बोकडविराला नाव दिलं, हे सर्व राज्य शासन, कलेक्टर, गृहराज्यमंत्री, राज्यातून दिल्लीतून केले. आता 2 रेल्वे स्टेशन आहेत इथली, एक गव्हाण म्हणजे जे जासईला येतं ते आणि तरघर, ही दोन्ही रेल्वे स्टेशन रेडी आहे. म्हणजे आत्ताही चीफ इंजिनियर शेठ तुम्ही येण्यापूर्वी 2 मिनिटापूर्वी येऊन गेले, ते हिवाळीतच राहतात. सचिन घरत फार फॉलोअप करतात, त्या गव्हाणचा रस्ताही सचिननी केला. ह्या सर्वांकरता ते रेल्वे स्टेशन कधी, मी सोमवारी सकाळी निघालो, दिल्लीला गेलो, रेल्वे मंत्र्यांना भेटलो, म्हटलं हे दोन्ही रेल्वे स्टेशन चालू होत आहेत, तुम्ही यायला पाहिजे. त्यांनी मला सांगितलं की 21ला तुमची आचारसंहिता संपते, तुम्ही घ्याल तेव्हा मी येतो. पण दुर्दैव असं आहे की उद्या महानगरपालिकेची निवडणूक जाहीर होते, त्याच्यामुळे मी कालच त्यांना फोन करून विनंती केली की ज्या तुम्ही आत्ता 40 फेऱ्या येत आहेत उरण ते बेलापूर नेरूळ, त्या 50 होत आहेत 1 तारखेच्या आसपास. मी त्यांना सांगितलं, साहेब आपण कार्यक्रम नंतर घेऊ, तुम्ही आमच्या फेऱ्या वाढवून टाका. आणि ही दोन्ही रेल्वे स्टेशन, मला सुनील घरत आणि बळी दोघंही होते की आमचा स्टेशन कधी चालू होईल, 1 तारखेच्या आसपास. उद्या मी तुम्हाला तारीख देतो की कधी चालू करू, कार्यक्रम नंतर घेत राहू, पण लोकांची सोय ही आधी झाली पाहिजे.
मला अतिशय आनंद झालेला आहे की माझ्या गव्हाण जिल्हा परिषद मतदारसंघात आज इथं कोपरचा कोण नाही, कोपरला पक्ष प्रवास करण्यासारखा कोणी मनुष्य नाही, पूर्वीच झालेले आहेत, त्याच्यामुळे कोपरचा कोणी नाही. पण आपल्याला सांगतो मी, जावला गाव, या गावामध्ये मी गेली 50 वर्षे जातो. एकमेव असा एक गाव होता ना अजून होता कालपर्यंत, शेका पक्ष एक शेका पक्ष. मग आमचे कडू असतील किंवा इतर मोठमोठी मंडळी त्यावेळची, फक्त एकमेव पक्ष, ते कोणाचं ऐकत नसेल, पण रामशेठ असो का प्रशांत ठाकूर असो दे का महेश बालदी, अशा या गावाचा आज पक्ष प्रवेश होतो. मला फार मोठा आनंद आहे. त्याचप्रमाणे मोराव्याचे आरजी पाटील, बामणडोंगरीचे नाईक संजय नाईक आणि त्याचप्रमाणे वालचे आमचे शेंडी मामा बोलतात, पण बाकी काय नाही, पण नावच त्यांचं फेमस आहे. शेंडी कधी त्यांनी कारली नाही, आज पक्षात ते प्रवेश करतात, त्यांच्यासोबत आलेले सर्व मंडळी आणि आपण सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्त्यांनी आज जे आपल्यात येतात ते सर्व शेका पक्ष, शिवसेना आणि पोयंजे मतदारसंघातील शिवसेनेचे कार्यकर्ते यांना मी सर्वांना शुभेच्छा देतो की आपण चांगला निर्णय घेतला. मी 6 महिन्यापूर्वी निर्णय घेतला. आम्ही त्यावेळी शेका पक्ष म्हणून समोरासमोर लढलो होतो, पण विकास हा शेवटी आपल्याला बीजेपीच करू शकतो म्हणून आपण निर्णय घेतला आणि त्या पद्धतीने आपण भारतीय जनता पक्षामध्ये आलो.
खरं आज पाहायला गेलं तर हा भव्य दिव्य पक्षप्रवेश होत आहे आणि पक्षप्रवेश होत असताना आम्ही ज्यावेळा आलो तर आम्हाला आमच्या स्वागताला जेही पक्ष प्रवेश करणार आहेत तेच आमच्यासमोर दिसले. अरे म्हटलं हे चांगलं आहे, म्हटलं चला तुमच्याबरोबर मी पण उतरतो तिथं आणि इथं आलो. आपण ज्या जितक्या मोठ्या संख्येने इथं आलेला आहात ते पाहिल्यानंतर आता जी वक्तव्य झाली त्याप्रमाणे भारतीय जनता पक्ष हा एकच पक्ष या दोन्ही विभागात नव्हे तर पनवेल उरण दोन्ही मतदारसंघामध्ये प्रमुख पक्ष म्हणून आहे, त्यात वाद नाही. महायुतीमधून आपले असणार आहे, पण महायुती म्हणजे जे काही त्यांचं स्थान आहे ते त्यांच्या स्थानाप्रमाणे त्यांना आपण स्थान देऊ. म्हणजे जे आपले मित्रपक्ष आहेत ते त्यांचं स्थान राहील, पण ते किती कालच मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं, मुंबई महापालिका असो, ठाणे महापालिका असो, कल्याण डोंबिवली असो, इथं सुद्धा आपल्याला जो मुख्य पक्ष कुठला आहे तर भारतीय जनता पक्ष. त्याच्यामुळं जे काही इतरांना बरोबर घ्यायचं आहे ते तितकं आपण जमेल तसं घेऊ, पण आपला कुठलाही एकही शीट न देता तुम्ही गव्हाण विभागातलं म्हटलं, गव्हाण जिल्हा परिषद असो, ग्रामपंचायत असो, पंचायत असो किंवा पोहिंजेमधलं असो, तर त्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्त्याचा मान ठेवून, सन्मान ठेवून आणि मग इतरांना देता येईल ते मान आपण द्यायचा आहे. आणि त्यासाठी ही खात्री आता सर्वांच्यामध्ये आलेली दिसते आणि त्याच्यामुळंच आपल्याकडं प्रवेशासाठी रांगा लागलेल्या आहेत. इतका मोठा हॉल पण बसायला जागा नाही, मागं सर्वांना उभं राहावं लागलेलं आहे. आता अर्थात उभं जर राहावं लागलं तरी तुम्हाला मोठं मान आहे. जो उभा राहिला आहे तो लहान आणि पुढं खुर्चीवर बसला आहे तो मोठा, पुढच्या खुर्चीवरचा मोठा, नंतर मागचा छोटा, असा इथं भेदभाव नाही. आता हे अनुभवावरनं जय म्हात्रेने प्रीतम म्हात्रेंनी सांगितलं, ते त्यांनी पण सांगितलं की 6-7 महिन्यात आल्यानंतर त्यांना त्यांचा मान सन्मान जो आहे तो इथं प्रत्येक वेळा दिला जातोय आणि सर्वांना विचारात घेऊन कामं केली जातात. आमदार महेश बालदींनी विस्तृत स्वरूप सांगितलं की आपल्याकडचा मेन महत्त्वाचा प्रश्न जो असेल तर एअरपोर्ट, तिथल्या नोकऱ्या, तिथले कामधंदे आणि अशा पद्धतीनं ज्या पद्धतीनं या पनवेलला उरणला मान सन्मान मिळाला पाहिजे तर त्याप्रमाणे आम्ही पहिल्यापासून म्हणतोय की इथं आपल्याला ह्या दोघांचंही महाराष्ट्र सरकारमध्ये असलेलं वजन, महाराष्ट्र सरकार आपल्या पाठीमागे ज्या ताटपणानं आहेत केंद्रामध्ये तर त्यांचं वजन हे सर्व आपल्याला इथं उपयोगी पडत असतं. आणि लहान सहान जी काही छोटी मोठी कामं असतील ती सगळी कामं करण्याकरता आपल्याला नेते मंडळी जी आहे ही खमकी आहे.